मिरजेत प्रथमच युवा नेते व भावी नगरसेवक आबूभाई मुजावर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य म्हैस व रेडकू स्पर्धा आयोजन करण्यात आले आहे. तसेच मोटारसायकल बरोबरच म्हैस पळवणे खुला गट तसेच या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक 11,000 व द्वितीय क्रमांक 7,000, तृतीय क्रमांक 5,000 रुपये आणि चौथा क्रमांक 3,000 रुपये असे असून प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्या स्पर्धकास चांदीची गदा, मोटारसायकल बरोबर रेडकू पळवणे खुला गट, प्रथम क्रमांक 5,000, द्वितीय क्रमांक 3,000, तृतीय क्रमांक 2,000 व चौथा क्रमांक 1,000 हे आबूभाई मुजावर यांच्याकडून दिले जाणार आहे. प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्या स्पर्धकास हे स्पर्धा संपन्न होणार असून याची दिनांक आहे बुधवार दिनांक 3/12/2025 दुपारी 3 वाजता. प्रवेश फी भरण्याची ठिकाण 100 फुटी कारंजा ईदगाह. प्रवेश फी भरण्याची तारीख 2/12/2025 रात्री 11 वाजेपर्यंत. तसेच या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक आरिफ चौधरी, माजी नगरसेवक जुबेर चौधरी व पंच कमिटी अनिल नाईक, अरुण शिंदे आणि हरी अर्तेकर. तसेच या कार्यक्रमांमध्ये सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक युवा नेते व अबुभाई मुजावर यांनी यावेळी सांगितले आहे. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.